अंतरवलीमधील लाठीमारा वेळेस जरांगे हजर नव्हते, मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक दावा. लाठी हल्ल्यावेळेस पळालो असेल तर चौकशी करा, भुजबळांच्या दाव्यावर मनोज जरांगेंचं प्रत्युत्तर. जेपी नड्डा लालबाग राजाच्या दर्शनाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर. पुरोगामी टोळीला जोरदार दणका, गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती, पात्रता नसतानाही होते कुलगुरू. बहिणींना 1,500 दिल्याची पोटदुखी होते का, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना सवाल. जामनेर मतदारसंघात गिरीश महाजनांना तरुणांनी घेरलं, खराब रस्त्यावरून महाजनांना दुचाकीवर बसवून फिरवलं, व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल. घराणेशाहीनं जम्मू काश्मीरचं नुकसान केलं, पंतप्रधान मोदींनी विरोधकांना फटकारलं. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याआधी 3 दहशतवाद्यांना कंठस्नान, बारामुलामध्ये जवानांना मोठं यश.